आयुष्यात पहिल्यांदाच बायको पाया पडायला लागली या. म्हणजे लग्नात पडली होती का नाही मला पण माहित नाही, आठवत नाहीये. पण आता ही संक्रांत नावाचं काहीतरी आहे कार्यक्रम. वा संक्रांत, तुला खूप खूप धन्यवाद की आज ही बायको माझ्या पाया पडती साक्षात गंध लावून, चंदन लावून.
हो का तसं म्हणताय?
गंध कसा चंदनाचा कशाचा गंध या? हा पड पडा पडा
कुंकवाचं तिळगुळ घ्या की,
तिळगुळ घ्या आणि गोड गोड. अरे वा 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 वा, गोड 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 बोला.
तिळगुळ घ्या गोड बोला, मला भांडू नका माझ्यासोबत.
भांडू नका, तू ऍक्टिंग नको करू, मग भांडतो बघ. पड लवकर पाया.
हा हा, पाया पडू दे.
वा वा, सदा सौभाग्यवती आणि अष्टपुत्र स काय म्हणतात,
अय्यो, आता तुम्ही आशीर्वाद देताय मला,
पायाच पडलं नाही माया कोणतरी मला आशीर्वाद कसा देता येईल? आज पहिल्यांदाच मकर संक्रांतीच्या नावाखाली बायको पाया पडली का
तुमच्यासाठीच व्यवसायाला गेली होती किंवा
बाई? म्हणजे सात जन्म मला हीच बायको भेटणार काय?
शेजवानी मला नवरा हीच मिळणार.
देवाची पॉलिसी चेंज, देवाची पॉलिसी चेंज बी नसती का हो मित्रांनो? म्हणजे कसं आहे, आता पुढच्या वर्षी पण मला हिला लय शिकवावं लागणार, म्हणजे पुढच्या जन्मात. तुला नाही का वाटत असं म्हणजे शिकावं?
काय माझा शिक
हम्म माझी एक देवाला विनंती आहे, तुमच्या पॉलिसीमध्ये थोडासा चेंज करा.
अगं माझा कृष्ण राहिला की आव.
ही सात जन्माच्या गाठी बिटी आहे ना, ती थोड्याशा बाजूला ठेवा. एका जन्मापुरते ठीक आहे, पुढच्या जन्मी नवीन मॉडेल. अगं गाडीचं म्हणतोय, गाडी आपल्याला नवीन घ्यायची आहे का नाही?
हाय, अशी कशी आणून देईन दुसरी?
गाडी म्हणतोय लगेच तू कुठं भांडायला लागली सकाळ सकाळ सणासुदीचं, कळतं का तुला?
हा, तुम्ही म्हणायला लागलाय सणासुदी.
हा सणासुदी सकाळ संध्याकाळ झाले.
होय वा, तुम्ही विचार तरी केला दुसरी आणायची तरी मी असल्याशिवाय ती येणार नाही. तिच्या मी झिंजा उपटून हातात देणार आणि कोणाची ताकद बी नाही यायची.
अग बाबा, अग बाबा, असं असलं अहो एक नंबर बायको.
नवरा माझाच आहे, शेवटी माझाच राहणार आहे.
ओके, एक नंबर, एक नंबर, दोन नंबर.
काय दोन नंबर?
का वहिनी का हसताय माग मुरक्या मुरक्या?
दोन नंबर काय?
अगं दोन नंबर मग असे केलं ना तिखटाचं भजी तसलं मिरच्या घालून, हा मीठ तेवढं का टाकलंय खंडी बरण मिरच्या बेसन कमी मिरच्याच असल्या जाड जाड खाल्ल्यान काय दोन नंबर येणार नाही तर काय होणार मग, हाय का नाही? पड पाया पुन्हा एकदा, चल पड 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 पाया. हा चिमट घेती या
मी काय चमटा घेऊ, मी नाही तुमच्यासारखी.
मग कोणासारखे तो? चलो पडो अभि पाया. ए पोरा, बापाच्या पाया बिया पडकीला का सकरात आहे की?
पडली का आता? मला जेवण करायचंय
हा चल पाया पड, पाया पड.
तरी हसत पड. हा दोन.
अरे नीट पड की काय देवळात पाया पडतोय, एक हाताने घंटा वाजवतोय. अरे पाया पड दोन्ही हाताने, मोबाईल ठेव बाजूला. अरे अरे मोबाईलला पाय, आता मोबाईल बाजूला ठेवून पाया पड. चल लवकर, नीट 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 पड. काहीतरी मन जरा.
लका तुम्हाला लका
अहो बास की घे, किती मोठं करताय?
हाणला पाहिजेत, हाणलं पाहिजेत.
हा.
बलाच भलताच मोठा झाला व्हिडिओ.
अहो तुम्ही रील्स
तर चला मित्रांनो, तुमच्याकडे मकर संक्रांतीचा मकर संक्रांतीचं काय स्पेशल विशेष असेल तर सांगा. आमच्याकडे काय विशेष नाही, ओनली मिशेष, नो विशेष, ओनली मिशेष. वा काय जुळलंय. <laughs> Bye bye.
नको बाबा, नको.
वहिनी पण पाया पडायला आल्या तर पण बिहात्याचा आयो, आता तुम्हाला काय आशीर्वाद देऊ? हा नको आता काय पाया पड.
नको, मी पडते तर मी मोठा आहे तर. इकडं बघा, मोठं आहेत की भाऊजी तर काय पडू देत नाही.
चला पाया पडायचा कार्यक्रम चालू आहे इथं.
मोठं आहे तो.
मोठे इथं मी मी मोठा आहे, मी तुमच्या लोटांगण घ्यायला पाहिजे.
नाही, मी बारकी. मग पडा की.
पडतो की थोडं पाया पडू द्या, थोडं पाया पडू द्या वहिनी, नको ना जास्त.
भाऊजी थांबा की. भाऊजी थांबले माझ्या नसतं भाऊजी. आत्याच्या पडायचा.
आहे आत्या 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 कुठे गेली आत्या?
आत्या देवाला. आता बसायला गेल्यात गणपतीच्या मंदिरात.
हा गेले का आता? येते बघा मळवटच असाच भरून येते आई तर सगळ्या बायांना ओसून येते, बिना ओळखीच्या पण बायांना हळदी कुकू लावून येते आहे. काचा दिवस तसला असतो या.
चप्पल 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 नाही आणली होय.
हो बेलो की मीच कसला झाला अवतार, केसच लय वाकडे होत्या तो.